नमस्कार मित्रांनो, let's learn YouTube चॅनलवर आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच TET परीक्षा जी आहे, ह्या TET परीक्षेच्या पेपर 2 मधील विषय, पाठ्यक्रम, गुण विभागणी कशा प्रकारे आहे आणि या प्रश्नांची काठीण्य पातळी कोणत्या वर्गापर्यंत असते याविषयीची माहिती पाहणार आहोत. तर पेपर 2 हा जो पेपर आहे तो पेपर 6वी ते 8वीला शिकवणाऱ्या शिक्षकांकरिता आयोजित केला जातो. या वर्गाला शिकवू इच्छिणाऱ्या आणि सध्या शिकवत असणाऱ्या शिक्षकांसाठी सुद्धा हा पेपर देता येणार आहे. तर पेपर 2 जो आहे त्या पेपर 2चे एकूण गुण आहेत ते 150 गुण आहेत. म्हणजे पेपर 1 प्रमाणेच याचे सुद्धा गुण 150 आहे आणि प्रश्नसंख्यासुद्धा पेपर 1 प्रमाणे 150 आहे. आणि परीक्षेसाठी जो वेळ आहे तो 2 तास 30 मिनिटांचाच आहे. त्यानंतर आपल्याला जर विषयनिहाय गुण विभागणी पाहायची असेल तर यामध्ये आपण बघू शकता की पहिले जे 3 विषय आहेत म्हणजे यामध्ये बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र, भाषा 1 आणि भाषा 2 हे 3 विषय आपल्याला अनिवार्य आहेत. म्हणजे या तिन्ही विषयाचे परीक्षेमध्ये समावेश असणारच आहे. चौथा जो विषय आहे ह्यामध्ये आपल्याला ऑप्शनल आहे. यामध्ये आपल्याला दोन्हीपैकी एक विषय निवडता येईल. यामध्ये गणित आणि विज्ञान हा एक विषय आहे किंवा सामाजिक शास्त्रे हा दुसरा विषय आहे. म्हणजे आपण या दोन्हीपैकी एकाची निवड करू शकता. म्हणजेच बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र, भाषा 1 म्हणजेच आपली मातृभाषा मराठी, त्यानंतर भाषा 2 म्हणून इंग्रजी आणि चौथा विषय आपण गणित आणि विज्ञान निवडू शकता. ज्यांना गणित आणि विज्ञान निवडायचं नसेल ते वरील 3 विषय आणि सामाजिक शास्त्रे अशा प्रकारे या विषयांची निवड करू शकतात. आणि त्यामध्ये आपल्याला मानसशास्त्र जे आहे, बालमानसशास्त्र याच्यासाठी 30 गुण 30 प्रश्न आहेत. भाषा 1 मराठीचे 30 गुण 30 प्रश्न आहेत, इंग्रजीचे 30 गुण 30 प्रश्न आहेत आणि गणित आणि विज्ञान यासाठी आपल्याला 60 प्रश्न असणार आहेत 60 गुणांकरिता. किंवा सामाजिक शास्त्रे जर विषय निवडला तर त्यासाठी सुद्धा 60 गुण असणार आहेत 60 प्रश्नांकरिता. सर्व प्रश्न हे बहुपर्यायी प्रश्न आहेत. त्यानंतर या अभ्यासक्रमाच्या व्याप्तीचा विचार केल्यास 6वी ते 8वीच्या अभ्यासक्रमातील घटकावर आधारित प्रश्न यामध्ये असणार आहेत. त्याचबरोबर ज्या मागील बालमानसशास्त्र जे आहे यामध्ये आपल्याला 11 ते 14 वयोगटाशी संबंधित जो अभ्यासक्रम आहे, B.Ed अभ्यासक्रम आहे, त्या B.Ed अभ्यासक्रमातील मानसशास्त्र या विषयातील हा जो या वयोगटाशी संबंधित भागावर आधारित प्रश्न असणार आहेत. अशा प्रकारची याची काठीण्य पातळी असणार आहे. मराठी व्याकरण किंवा इंग्रजी व्याकरण यामध्ये याची काठीण्य पातळीसुद्धा आपल्याला 8वी ते 10वी या वर्गांपर्यंतची असणार आहे. पेपर 2चा अभ्यास करण्यासाठी आपल्याला काही पुस्तकं या ठिकाणी पाहायला मिळतील. ते शिक्षक पात्रता परीक्षा हे विद्याभारतीचं एक पुस्तक आहे आणि त्याचबरोबर मागील सर्व प्रश्नपत्रिकांचा सरावासाठी करण्यासाठी मागील प्रश्नपत्रिकांचा संचसुद्धा आपल्याला खरेदी करता येईल. या पुस्तकांच्या अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आपण ही पुस्तके खरेदी करू शकता किंवा त्याची अधिक माहिती मिळवू शकता. धन्यवाद.